तर जरांगेंकडून सरकारला उद्यापर्यंतची डेडलाईन देण्यात आलेली आहे. मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मी निर्णय घेईल असा मनोज जरांगेंनी सरकारला इशाराच दिलेला आहे. manoj jarange patil पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले आहेत. तर त्यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मी निर्णय घेईल असा इशारा यावेळी manoj jarange पाटलांनी सरकारला दिलेला आहे. तर सरकारला उद्यापर्यंतची डेडलाईन देखील यावेळी manoj jarange पाटलांनी दिलेली आहे. तर manoj jarange पाटलांच्या भेटीला अनेक नेते तिथे उपस्थित आहेत.
जरांगेंनी सुद्धा जे आहे काय ते अ, अ, उपोषण वगैरे करून जे आहे आत्मक्लेश थांबवायला पाहिजे. आणि सरकार जर त्याच्यावर विचार करताय की जेणेकरून ओबीसींना सुद्धा धक्का लागणार नाही आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यावर सकारात्मक कशा रीतीने विचार करता येईल, सरकार विचार करत आहे. आताच निवडणुकीतून जे आहेत सगळे जे आहेत मोकळे झालेले आहेत, त्यामुळे वेळ तर द्यायला पाहिजे ना सरकारला. दोन तीन खासदार जे आहेत ते गेलेले आम्हाला माहिती आहेत, पण ठीक आहे ना. पण ज्या वेळेला सरकार असतं, सरकारला या कुठल्याही पक्षाला सगळ्या दलित, आदिवासी, अ, अल्पसंख्याक, मराठा, ओबीसी, भटक्या विमुक्त सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागतं. तर म्हणून विचार करून निर्णय घ्यावे.